आगामी विधानसभा निवडणुकीसाठी भारतीय जनता पार्टीची रणनीती ठरली असून महायुतीतील सहकारी पक्षांसोबत भारतीय जनता पार्टी लढणार आहे. सामान्य जनतेचा आशीर्वाद असल्यानं विधानसभा निवडणुकीत महायुतीला बहुमत मिळेल असा विश्वास भारतीय जनता पार्टी मुंबई अध्यक्ष आमदार आशिष शेलार यांनी शनिवारी अलिबाग तालुक्यातील चोंढी येथील साई इन हॉटेल इथं पत्रकार परिषदेत व्यक्त केला. यावेळी भाजपचे दक्षिण जिल्हा अध्यक्ष तथा माजी आमदार धैर्यशील पाटील, भाजप नेते काळसेकर, सतीश धारप, जिल्हा उपाध्यक्ष वैकुंठ पाटील, राजेश मापारा, महेश मोहिते, अलिबाग तालुका अध्यक्ष उदय काठे आदी पदाधिकारी उपस्थित होते.
3 सिलेंडर फ्री मिळणार आहे आणि कदाचित निवडणुकीनंतर आमचं येणारं सरकार त्याच्यापेक्षाही वाढीव विचार करतंय आणि करेल हे सुद्धा स्पष्ट दिसेल. माझ्या सामान्य शेतकऱ्याच्या अकाउंटवर मोदीजी तर पैसे देतातच आहेत, पण राज्य सरकारही आपला निधी देतोय. त्याला वीज बिल माफीतना त्या ठिकाणी 3 महिन्यात मिळणारा जो भरीव मदत आहे की ज्याला मदत मिळेल त्यालाच ते लक्षात येईल. आम्ही विरोधकांसारखं फेक नरेटिव्ह करत नाही, खोट्या आश्वासनांवर मतं घेणार नाही, खोटं संभ्रम पसरून मतं घेणार नाही. जे दिलंय ते पुढच्या 3-4 महिन्यात लोकांपर्यंत पोचवू आणि निवडणुकीनंतर त्यामध्ये वृद्धी करण्याचाही निर्णय करू.